काय ग?
आज बाजाराचा दिवस, सगळ्या पोरी नट्टापट्टा करून नाक्यावरती तुझी वाट बघताय.
बर, माझी वाट.
तू घरात इतका वेळ काय करत होतीस?
अगं काय करतेस म्हणून काय विचारती?
हा,
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं, मी ती दाबीत होते.
काय उठलं होतं?
काय
काय काय उठलं होतं?
अगं तुला अवघड वाटलं का?
अवघड वाटण्याजोगा बोलतीस.
अगं नवऱ्याचं डोकं उठलं होतं,
हा,
त्याला बाम लावून दाबत होती.
म्हणजे नवऱ्याचं डोकं उठलं, त्याला बाम लावून दिला, दाबून दिलं, मग तू बाजाराला आलीस.
बरं काय विचार काढला?
मावशे, बाजाराला जायचंय तेव्हा सगळ्या मुलींनी काय काय माल घेतला तो विचार, आणि लवकरात लवकर निघूया बाजाराला.
माझ्या सर्वांची तयारी झाली.
झाली.
मी प्रत्येक मुलीला विचारते.
विचार विचार.
चला नंबर 1,
काय ग मावशी, अगं लक्ष कोणीकडे आहे तुझं? ए मावशी,
बाजारची तयारी.
हो झाली ना.
बाजारसाठी मला काय घेणार?
माल घेतलाय ना, माल घेतलाय दोन गोळे.
काय कशाचे बामगोळे?
बामगोळे नाही, बामगोळे लावून काही आग पेटवायची आहे का?
अगं कसं
अगं लोण्याचे गोळे घेतले मी.
लोण्याचे गोळे घेतले?
हा
या गिरायकाच्या मापाचे आहेत का?
आहेत ना चांगले, अर्धा किलोचे आहेत, अर्धा अर्धा किलोचे.
अर्धा किलोचे, अर्धा अर्धा किलोचे.
हा
आणि ह्या बारक्या पोराला छटा केला तर काय करणार?
अगं चांगलं कापून वाटून देणार मी.
कापून देणार.
हा
बरं लोण्याच्या गोळ्या घेतले, नसलीस काय?
होय नेसली ना, साधी साडी नेसली.
काय साधी साडी आणि गळ्यामध्ये दागिना
मी गळ्यामध्ये घातलंय मंगळसूत्र नवऱ्याच्या नावाचं.
नवऱ्याच्या नावाचं घातलं आणि मी काय शेजाऱ्याच्या नावाचं घातले काय?
होय ना. ए कशाला शेजाऱ्याच्या नावाचं घालशील गळ्यामध्ये मंगळसूत्रच नाही तर तुझ्या.
थांब नाक्यावरती. चला नंबर 2,
काय ग मावशी, झाली.
बाजारची तयारी. बाजारसाठी मला काय घेणार?
मावशी, आता झाला खरा उन्हाळा चालू, म्हणून मी माल घेतले आज लस्सी.
बर लस्सी. आणि नेसलीस काय?
नेसले ना मॅक्सी,
काय ग? आणि गळ्यात दागिना,
गळ्यात दागिना पण घातलाय टॅक्सी.
टॅक्सी, नाका डिझेल, माग स्टेपनी, पुढं कॅबिन आणि फिर बाजारात बोंबलत.
हा. ए मावशी, मी कशाला बाजारामध्ये फिरू ग? अगं या गवळणीच्या मेळ्यामध्ये तुला कशाला घेतलंय?
मग
तू होच मोर आणि बाजारामध्ये धक्के खा, समोर हो, आम्ही तुझ्या मागणं येतोय. झाली माझी तयारी, येते मी बाजार.
थांब नाक्यावरती. चला बाजारची तयारी.
झाली.
बाजारसाठी माल.
मावशे, आज मी घेते माठावर माठ, माठावर माठ, माठावर माठ, 3 माठ.
खालचा माठ तर चिपून गेला असेल
माझ्या खालच्या माठाची अजिबात काळजी करू नकोस.
का ग?
माझा खालचा माठ लय भरभक्कम आहे, जरा सुद्धा तडा जायचा नाही, एवढूसा सुद्धा नाही.
एवढा एवढा सुद्धा
जुंदरी माठ आहे, जुंदरी.
जुजवी माठ.
आ, जरा सुद्धा तडा जायचा नाही.
बरं मी म्हणते
मावशे, तुला चांगलं माहिती आहे ना ग, माझं किती मोठं आहे ग.
एवढं मोठे
कुटुंब परिवार मोठा आहे.
मग कुटुंबाचं नाव का कधी घ्यायची?
परिवार मोठा असल्यामुळे मला जास्तचा माल घ्यावा लागतो.
म्हणजे माल घेतला जास्त.
हा. हा.
मी तुला असं विचारते, खालच्या माठात
काय? खालच्या माठा शिरा.
आणि दाम कुंडून मरा.
अगं रव्यापासून तयार केलेला शिरा.
शिरा घेतला आणि मधल्या माठात
हा. मधल्या माठात खवा.
उठा मंडळी, खवा घ्या.
तुला काय ग्रामपंचायतची सतरंजी वाटली का? या आणि कुणी बी बसा.
अगं खवा घ्या.
अगं दुधापासून असा घुसळून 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 तयार केलेला खवा.
वा वा, म्हणजे दुधापासून असा घुसळून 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 फेस निघस तयार केलेला खवा.
खव्याला फेस निघत नसतो, तुपाला फेस निघत असतो.
बर खवा.
हा.
आणि वरच्या माठात
हे मावशे,
माझ्या का बलात्कार करते का काय?
अगं वरच्या माठातल्या मालाचं नावच काढू नकोस.
का ग?
त्या मालाचं नाव जरी काढलं ना, कुठे आहेत ग?
हा.
कुठे बसले ते?
आता आज सापड सापड.
तेव्हा तिकडे आहेत ना ते चॉकलेटी शर्ट वाले, खाली मान घालून चष्मेवाले.
हे काय
हा हा, तिकडे तिकडे लांब.
लांब आहे काय?
आहा, झुकी झुकी नजर. अगं वरच्या माठातल्या मालाचं नाव काढल्याबरोबर त्यांच्या तोंडाला चळा चळा पाणी सुटणार आहे.
का रे भाऊ, एवढ्यासाठी तू इथं आलाय काय?
हा.
हा, वरच्या माठात
हा. वरच्या माठात नुसता चिवडा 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 चिवडा.
उठा मंडळी, नुसतं चिवडा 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 घ्या.
गोड खाल्ल्यावर मागून तिखट.
वा वा वा, सुंदर बोललीस. एकदा का थोडंफार गोड खाल्लं का पाठीमागून लावायचं.
अगं तोंडी लावायला भोंडी लावायला नाही, तोंडी लावायला शेव चिवडा घेतलेला आहे.
शेव चिवडा आणि गळ्यामध्ये दागिना.
हा. शालू नेसले लोकाचा, शालू नेसले लोकाचा आणि दागिना घालते बिगर भोकाचा.
बर. अगा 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 अगं रांड गावळ्याचीच का कुणाची आहेस?
काय झालं ग? मी गवळ्याचीच आहे.
अगं लहानाची मोठी झाले, माझ्या वयाने कॅस ना कॅस गेलं, पण बिनभोकरचा दागिना कधी पाहिला बी नाही, कधी घातला बी नाही.
हा. हा. मावशे, हा बिगर भोकाचा दागिना तू रोज घालत होती, पण तुझ्या ध्यानात येईना झाले.
हा, कसा का?
मला सांग, नवऱ्याच्या नावाचं कपाळाला काय लेत होतीस?
कुंकू.
मग त्या कुंकवाला भोक आहे का?
हा खरंय.
नाकाला भोक आहे, कानाला भोक आहे, पण कपाळावरच्या कुंकवाला भोक नाही.
नाही.
नवऱ्याच्या नावाचं कपाळाला कुंकू लिहाले, मंगळसूत्र घातलं, निघाले बाजारला.
चलायचं.
कुठं चालायचं? तू घेती काय नेसती काय ते आधी सांग.
मी पण घेणार ना माल या गिरायकाच्या आवडीचा.
कोणता माल घेणार? अय्या, तू घेणार?
एकदा की मी माझा माठ बाजारात घेऊन गेले का मला उभे उभ्याच लागणार गिराईक.
गेले काय?
मालाला, तुझ्या मालाला का तुला गिरायक लागल?
अगं माझ्या मालाला गिऱ्हाईक लागणार.
मग मालाचं नाव घे.
माल घेते मी अत्याचार आणि नेसतेबाई भ्रष्टाचार.
अत्याचार. जिकडे तिकडे भ्रष्टाचार चालू आहे म्हणून तुम्ही नेसलीस नाही का? हा,
भ्रष्टाचार आणि गळामध्ये दागिने घालून बलात्कार.
बलात्कारावर लय जोर आहे बर का हिच्या. सारखा उठला सुटला की नुसता बलात्कारच पाहिजे हिला.
बलात्कार.
हा, जा अडवतो नडवतो, आपल्या दया दुधाची नासाडी करतो.
हे बघ, तो कृष्ण आपल्याला अडवतो नडवतो. हा
म्हणून आज त्याची नजर चुकून आड मार्गाने आपण बाजाराला जायचं.
कसा?
कसा? चला.
गोकुळी जमुनिया ईशिच्या जवळी. सारा गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी.
साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी. सारा गोकुळी जमुनिया येशीच्या जवळी.
हळद्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. हळद्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
दही दुधा घेऊन मथुरेसे जाऊ बाजारच्या आळी, बाजारच्या आळी. आलो बालो पवनी चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी. आलो बालो पवनी चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी.
हळद्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. हळद्या साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
आलो बालो पवनी चंद्रावळी जमुनिया येशीच्या जवळी.
बालू बालू पवनी चंदावळी जमुनिया येशीच्या जवळी.
सारा गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी. साऱ्या गोकुळी जमुनिया वेशीच्या जवळी.
परगचे जाऊ.
कशी जाऊ, कशी जाऊ कन्हैया, कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा. कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, कशी जाऊ मी वृंदावना, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा, मुरली वाजवितो कान्हा.